महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
ते म्हणतात ना की समाजाचं काहीतरी देणं लागतं. गेल्या महिन्यात पाचशे सत्तर आंबेडकर नगर मार्केट यार्ड गल्ली नंबर अकरा येथे घरगुती गॅसच्या स्फोटने आग लागून जवळपास आठ ते दहा घरे अक्षरशः जळून राख झाली होती. कित्येक लोकांच्या घरासोबत त्यांचे छोटे छोटे घरगुती व्यवसायही जळून गेले होते. म्हणून एक मदतीचा हात म्हणून सुराज्य प्रकल्प प्रगती फाउंडेशन सेवा सहयोग यांनी गरजू वस्तू दिल्या. धान्य, कपडे, भांडी इत्यादी वस्तूंचे वाटप केले. तसेच शशिकला ताई या अपंग व्यक्तींनी भांडे धान्य न मागता उदरनिर्वाहासाठी जी शिलाई मशीन जळून गेली त्या जागेवर मला नवीन शिलाई मशीन द्या अशा शब्दात त्यांच्या भावना व्यक्त केल्या. म्हणून सुराज्य प्रकल्प प्रगती फाउंडेशन सेवा सहयोग यांनी काही दिवसात अपंग महिलेला शिलाई मशीन देऊन एक माणुसकी धर्म समाजसेवेतनं दाखवला. म्हणून शशिकला ताई यांनी आमच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले. जीवन जगत असताना अशा कितीतरी लोकांना आपल्या आधाराची गरज असते. आपण ते ओळखून महत्त्वाचं आहे अशा विचारांची बांधणी करून समाजसेवा करणारी एकमेव म्हणजे सुराज्य प्रकल्प प्रगती फाउंडेशन सेवा सहयोग. यावेळी फाउंडेशनचे केतन क्षीरसागर, अध्यक्ष अनुसूचित जाती जमाती पर्वती मतदारसंघ, तसेच सर्व सदस्य उपस्थित होते.